सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आता लवकरच नवरात्र सुरू होत आहे. बावीस सप्टेंबरपासून घटस्थापना, देवीची ओटी, मंगल कलश, खूप प्रकारचा देवीच्या सजावटीच्या धावपळ, त्यामुळे दररोज दररोज देवाची भांडे घासण्यास वेळच मिळत नाही. तर अगदी चुटकीसी साध्या या सरळ याने कसे देवाचे भांडे स्वच्छ करू शकतो, अगदी नवीनच. बघा किती सुंदर भांडे देवाचे निघत आहे, कोणतेही पावडर न वापरता पाच मिनिटात. आणि ही भांडे एक वेळ घासली की पूर्ण नवरात्र संपेपर्यंत तशीच राहतात. नवरात्रामध्ये मंदिरात जाणे, देवीची आरती, घरच्या देवीची आरती, त्यामुळे दररोज दररोज भांडे क्लीन करणं थोडा वेळ कमीच पडतो. तर एक वेळ घासा आणि पंधरा दिवस अगदी नवीनसारखे भांडे. बघा, दिवा दिवा आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. नैवेद्याची प्लेट पंधरा दिवस कसं म्हणून त्याला डागसुद्धा पडत नाही, अगदी नवीनच. हे आहे लिक्विड, कोणत्याही शॉपमध्ये I think साठ पासष्ट रुपयाला मिळून जाते. एका प्लेटमध्ये ते पातळ लिक्विड घ्यायचं, त्यामध्ये काहीच मिक्स न करता ते लिक्विड भांड्याला लावायचं. थोडं काळं काळं सुरुवातीला ते भांड्याचं निघते आणि ते थोडंसं लावून पूर्ण भांड्याला लावून घ्यायचं. पूर्ण भांडे त्या लिक्विडनं घासून घ्यायचे आणि स्वच्छ कॉटनच्या कापडाने ते थोडं थोडं हलक्या हाताने पुसून घ्यायचे. बघा, सर्व भांडे व्यवस्थित निघाले, अगदी चुटकीशी. किती स्वच्छ आणि नवीनच असे दिसत आहे. हा गडवा मंगल कलश भरण्यासाठी आपल्याला गडवा लागत असतो आणि पितांबरीने घासले की दुसऱ्याच रोजी त्याला डाग पडते. यावर पाणी भरून ठेवायचं, स्वस्तिक काढायचं आणि आपण पंधरा दिवस तसेच शायनिंग राहते.
बघा किती सुंदर, जसं देवपाट स्वच्छ असते, मंगलकलेश वगैरे भरणंच, त्याचप्रमाणे देवाचे भांडेसुद्धा असे स्वच्छ राहिले की आपल्याला देवपूजा करायला कंटाळा कधीच येत नाही, अगदी फ्रेश वाटते. त्या नऊ दिवसामध्ये सुद्धा फ्रेश वाटते. त्याप्रमाणेच आपले भांडेसुद्धा स्वच्छ क्लीन असले की आपणसुद्धा थोडं रिलॅक्स करतो. तर नक्की या लिक्विडने तुम्ही भांडे घासून पहा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, घंटीचे बटन प्रेस करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप सारे धन्यवाद. Thank you.